नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पीक विमा वाटपच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. तर मित्रांनो, नक्की कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मंजूर अपडेट आलेले आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झालेले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारणपणे एकशे एकतीस कोटीपर्यंत पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात दोनशे तीस तर दोनशे ऐंशी कोटी आसपास पीक विमा रक्कम वाटप केली जाईल अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तसेच पहिल्या टप्प्याचे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांच्या क्लेमचा पीक विमा पिक विमा कंपनीच्या माध्यमातून वितरित करायला सुरुवात झालेली आहे. तसेच यापूर्वी मंजूर असलेल्या सर्व जिल्ह्यातील पीक विमा वितरण सुरुवात करण्यात आलेली होती, पण जे काही उशिरा क्लेम मंजूर करण्यात आलेले जिल्हे होते याच्यात अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, या जिल्ह्यातील पीक विमा मात्र वितरण होणे अद्याप बाकी होतं. याच्यात अहिल्यानगरमध्ये पीक विमाचं वितरण सुरू झालेलं आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांचे पीक विमा करण्याचे जे अद्याप देखील प्रतीक्षा संपलेली न होती, तर सोलापूर जिल्ह्यातील प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तसेच करमाळा भागातील शेतकऱ्यांना माध्यमातून मोठ्या प्रमाणे क्लेम दाखल करण्यात आलेले होते. या प्रकारे बार्शी तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. तसेच दक्षिण सोलापूर असेल या भागात देखील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात क्लेम आहेत आणि अशाच प्रकारे दोन लाखांपेक्षा जास्त क्लेम या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा इतर ज्या ज्या जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट देखील येतील ते आपण या चॅनलवर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुमच्या जिल्ह्यात किती पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या प्रकारांमधून पीक विमा मंजूर झालेला आहे, तर हे जर तुम्हाला माहीत नसेल तर ते देखील माहिती तुम्हाला लवकरच मिळेल. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.